निमगाव सावा येथे विधवा, विधुर, एकल व मुस्लिम महिलांचे हळदी कुंकू संपन्न. निमगाव सावा ग्रामपंचायतच्या प्रांगणामध्ये ग्रामपंचायत निमगाव सावा, श्रीशक्ती महिला ग्रामसंघ, दिलीप वळसे पाटील कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सन्मान तिचा या टॅगलाईन खाली गावातील विधवा, विदूर, एकल व मुस्लिम महिलांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी करून घेण्यात आलं होतं. यावेळी विविध खेळांच्या स्पर्धाही घेण्यात आल्या. विजेत्यांना आकर्षक बक्षीसही देण्यात आले. महिलांचा यामध्ये उत्स्फूर्त असा प्रतिसाद असल्याचं पाहायला मिळालं. महिलांनी व्यवसाय करावा यासाठी कृषी विज्ञान केंद्र नारायणगावच्या निवेदिता डावखर यांनी व्यावसायिक मार्गदर्शन केले. या समारंभाला मोठ्या प्रमाणात सर्व जाती धर्माच्या महिला एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. विधवा, घटस्फोटित, एकल महिलांना यावेळी नुसती भाषणं करून त्यांच्यावर चालणार नाही, तर कृतीमध्ये आणलं पाहिजे. त्याचाच अंमल करून गेल्या वर्षीपासून सर्व धर्म समभाव या वृत्तीप्रमाणे निमगाव सावा येथील सर्व महिला एकत्र येऊन हा कार्यक्रम साजरा करत असतात. निमगाव सावा येथे या आदर्श उपक्रमाचं कौतुक होत आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी महिला बचत गट, दिलीप वळसे पाटील कॉलेजचा महिला स्टाफ, ग्रामपंचायतच्या महिला सदस्य व पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला उपाध्यक्ष कविता संदीपान पवार यांनी मेहनत घेतली. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, निमगाव सावा.
त्याच्यात जर आपण उद्योग व्यवसाय केला तर फायदा काय होतो, म्हणजे बऱ्याचदा बघा की उद्योग म्हटलं की अडीअडचणी येणार. प्रत्येक वेळेस तुम्ही खूपच प्रॉफिटमध्ये जाल असं नाही, कधी अडीअडचणी येतील, कधी काही प्रॉब्लेम्स येतील. तर अशा वेळेस जर आपलं पॅशन असलेलं काम आपल्या.